काय बाई आहे आपल्या बायकाचं कसं असतं ना, घरात एखादी नवीन वस्तू घेतली की कधी वापरते असं होतं. तर मी घेतलं होतं आज नवीन कुकर. तर कुकरमध्ये कधी काय बनवू असं झालं होतं मला. तर म्हणलं गोड पदार्थापासूनच सुरुवात करते. तर आज आपण करणार आहोत गोड भात. कोण्या भागात नारळी भात पण म्हणतात. कुकरमध्ये स्वच्छ धुतलेला तांदूळ, पाणी, मीठ, तूप घालून भात गाळ असा शिजून घ्यायचा. कुकरच्या 5 ते 6 शिट्या करून घ्यायच्या आहेत. नंतर चमच्यानं किंवा मॅशरनं भात मॅश करून घ्यायचा. नंतर गॅसवर कुकर ठेवून द्यायचं. यामध्ये घालायचे आपल्याला दूध. तर दूध घातलं की चांगलं भातामध्ये मिक्स करून घ्यायचे. नंतर घालायचं आहे गूळ. गुळाऐवजी तुम्ही साखर पण घालू शकतात. भाजलेले बडीशेपची पावडर, इलायची पावडर, ओलं खोबरं घालायचं. ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं पण टाकू शकतात तुम्ही. हे सर्व जिन्नस चांगले भातामध्ये मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की आता काय करायचं, गॅसवर एक पॅन ठेवायचा, यामध्ये तूप घालायचं. तुपामध्ये तुमचे आवडते ड्रायफ्रूट घालायचे. इथे मी काजू, बदाम, मनुके, ओल्या नारळाचे काप घातले. चांगले तुपामध्ये हे तळून घ्यायचे आणि सर्व तळलेले जिन्नस आपल्याला भातामध्ये टाकायचे. भातामध्ये टाकले की चांगले एकदा चमच्यानं मिक्स करून घ्यायचं. तर तयार आहे आपला गोड भात. चवीला अप्रतिम असा लागतो. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा.